आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पश्चिम भागामध्ये बापूसाहेब शिंदे आणि भैयासाहेब डोंगरे या दोघांसाठी अत्यंत अनुकूल वातावरण आहे. सर्व तरुण वर्ग, लहान थोर आणि सर्वच वयोवृद्ध लोकसुद्धा यांच्या पाठीशी आहेत. खरं पाहिलं तर पश्चिम भागाच्या काही ज्या व्यथा होत्या त्यांनी सोडवण्यासाठी विडा उचलला आहे. सर्व लोक घराबाहेर पडल्यात, लहान मुलं, महिला सर्वजण बाहेर पडल्यात आणि कसल्याही परिस्थिती यांना जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणून या ठिकाणी मकरंद आबा पाटील यांचे हात बळकट करायचे. दुसरी गोष्ट अशी की पश्चिम भागामध्ये नाही, वाई तालुक्यामध्ये मकरंद आबांनी खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम संजय पाटील यांना उपसभापतीपद मिळालं होतं. त्याच्यानंतर भैयासाहेब डोंगरे यांना उपसभापतीपद मिळालं. म्हणजे महाराष्ट्रातील नेत्यांनी खरं पाहिलं तर लाल मातीला आमच्यासारख्या म्हणजे कुस्तीगीर क्षेत्रातील व्यक्तींना एक स्वाभिमानाची गोष्ट आहे की आमच्यातील हे तरुण कुस्तीगीर क्षेत्रातील असणारे व्यक्ती दोघांना न्याय मिळवून देण्याचं काम, लाल मातीला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
काय सांगता?
विरोधकांकडे आता कुठलाही प्रचाराचा मुद्दा राहिला नाही. त्यांनी फक्त आमच्या पश्चिम भागातील जो मालपूरचा हॉस्पिटलचा मुद्दा आहे त्या हॉस्पिटलच्या मुद्द्यावर बोलण्याचा त्यांना काही नैतिकतेचा अधिकार नाही. कारण गेली 40 वर्ष जे बापूंनी या हॉस्पिटलसाठी अगदी हायकोर्टापर्यंत पिटिशन दाखल करून त्या हॉस्पिटल मालपूर येथे व्हावे म्हणून खूप प्रयत्न केले, पण जे आता जे आमच्या विरोधी आहेत तेच पूर्वी आबांकडे होते आणि त्यांनी आबांना चुकीची माहिती देऊन त्या हॉस्पिटलला विरोध केला आणि तेच आज हॉस्पिटलला बोलतायत. त्यांना त्यावर बोलण्याचा काही नैतिकचा अधिकार नाही. त्याचबरोबर आज आमच्या वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये 2 धरणं झालेली आहेत. या दोन्ही धरणामध्ये जिथे बोलतात की दोन्ही धरणं होऊन या ठिकाणचं पुनर्वसन झालं, लोकांना जमिनी गेल्या, त्यांना हा जो कळवळ आलेला आहे. मला असं म्हणायचं आहे की जे धोम-बलकवडीचं धरण झालं ते धरण आपांच्या काळात झाले, ते आज त्यांच्याबरोबरच फिरतायत. हा प्रश्न त्यांनी त्यांनाच विचारावा. त्यानंतर आज जे धोम-बलकवडीचं धोम धरण झालं हे सुद्धा प्रतापभाऊंच्या काळामध्ये झालेलं आहे. आज ते नेते त्यांच्याच बरोबर आहेत. हा प्रश्न त्यांनी त्यांनाच विचारावा, एवढंच मला विरोधकांना सांगायचं आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये जे आबांच्या नेतृत्वाखाली जे दोन्ही उमेदवार दिलेले आहेत यांना इतका प्रचंड प्रतिसाद आहे की हे दोन्ही उमेदवार अत्यंत विक्रमी मताने निवडून येतील अशा आम्ही सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी भावना आहे.
आमच्या पश्चिम भागात भरपूर असं काम केले. कामाचं विलक्षण करून सांगायचं म्हटलं तर या पश्चिम भागात एकही गाव असं खाली नाही की आबांच्या माध्यमातून कुठल्या गावात काम झालं नाही. आज आमच्या कोंढवळ्या गावातून जर सांगायचं म्हटलं तर कमीत कमी या 3-4 वर्षात कमीत कमी 1.5 कोटीच्या वर आमच्या कोंढवळ्या गावात काम झालेलं आहे. आणि त्यामुळं आबांवरती या पश्चिम भागामध्ये प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत. आणि सांगू शकतो की या पश्चिम भागात कोंढावळा गाव म्हणा किंवा इतर परिसरामध्ये असणारी गावं आबांवरती प्रेम करणारी आहेत आणि आबांनी दिलेले उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना आम्ही 100% निवडून देऊ.
उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी एवढंच सांगू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे आमचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना ही जनता तर निवडून देणारच आहे, त्यांचा विजय तर निश्चित झालेलाच आहे. कारण उमेदवार आमचे असे आहेत की बापूसाहेब शिंदे जे जिल्हा परिषदला उमेदवार आहेत त्यांचा गेले 40 वर्षाचा त्यांचा राजकीय सामाजिक या विभागातील अनुभव, त्यांची असणारी जनतेची नाळ आणि त्यांनी केलेली गोरगरिबांची सेवा ही जनता कधी या भागातील विसरू शकत नाही. आणि ते मताच्या रूपामध्ये बापूंच्या पदरामध्ये 100% ते मताचं जे भरभरून मतदान बापूंना होईल यात कुठली शंका नाही. दुसरे आमची पंचायत समिती अभेपुरी गणातले जे उमेदवार आहेत पैलवान विक्रांत भैया डोंगरे, ते माजी उपसभापती गेली पाच वर्षे पंचायत समितीमध्ये त्यांनी काम केले. एक उत्कृष्ट तरुण आणि एक चांगला लोकांना मदत करणारा तरुण म्हणून लोक आमची जनता या भागातली त्यांच्याकडे पाहत असते. या 5 वर्षाच्या काळामध्ये 8 वर्षाच्या काळामध्ये भैयांनी जे काम केले पंचायत समितीमध्ये या भागातील लोकांच्या ज्या अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील, ज्या समस्या असतील, वाईमध्ये लोकांना गेल्यावर ज्या वाईच्या ज्या इतर ज्या समस्या असतात, मग दवाखाना असू द्या, कचेरी असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या किंवा काय कॉलेजवरती मुलांचे काय जे विषय असतात त्यामध्ये हेररीने त्यांना कधीही फोन केला तर ते भागातील जनतेला जे माझ्या भागातील माणूस आहे म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करतात. असे दोन्ही उमेदवार आज जनतेच्या समोर मतं मागतायत आणि त्यांना 100% जनता ही त्यांना मतदाराच्या रूपामध्ये एक त्यांना आशीर्वाद देणार आहेत. या दोघांच्या डोक्यावर ज्यांचा हात आहे, जे आपल्या सर्वांचे नेते नामदार मकरंद आबा पाटील यांचा चेहरा लोकांच्या हृदयात या ठिकाणी आमच्या भागात कोरलेला आहे. ही जनता कधी आबांना सोडून कधी कुठल्या पार्टीचं मतदान या कुठल्या लोकांना मतदान या भागात केलं नाही. आबांवरती जेवढं प्रेम ही जनता करते त्याच्यात दुप्पट प्रेम आबा या भागातील आमच्या गोरगरीब जनतेवर करतात. विरोधकांना याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे आता फिरायला माणूस कोण सापडत नाही. त्यांना गावागावात गेली तर लोक त्यांच्या मागे फिरत नाहीत, त्यामुळं त्यांना कोणताही मुद्दा राहिला नाही. त्यांना फक्त काय मुद्दे सांगतात की भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार आहोत आणि भारतीय जनता पार्टीने ज्या योजना या आपल्या लोकांना आणलेल्या आहेत त्यामध्ये लाडकी बहीण असेल, PM किसान मोदींचे ज्या पैसे आपल्या लोकांना येतात ती योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल किंवा इतर ज्या योजना आहेत त्या योजनेचा फायदा तुमचा बंद होईल, आम्हाला मत दिलं नाही तर त्या योजना बंद होईल. अरे बाबांनो, तीन सरकारचं तीन त्रिशंकू सरकार आपल्या राज्यामध्ये काम करते आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे सेना आणि भाजप या तिघांचे मिळून सरकार आहे, हे तिघं मिळून त्या ठिकाणी सत्ता चालवतात. आणि तुम्ही जे आमच्या लोकांना या ठिकाणी बोडेबाबड्या जनतेला सांगताय की सगळ्या योजना बंद करू, त्यांनी आता कालपासून एक उद्योग चालू केला आहे. बचत गट जे असतील, महिला बचत गट आपले असतील, ज्या काही सोशल वर्क काम करतात महिला लोक, त्यांच्यापर्यंत ती पोचतायत आणि काहीतरी आम्ही दाखवतायत की तुम्हाला आम्ही हे करू ते करू, कारण त्यांच्याकडे आता काय राहिलंच नाही, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली. जनता या भागातील लोक ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि आबांवरती मनापासून प्रेम करतात, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला आमचा विजय हा मोठ्या फरकानं, ज्या मतानं आम्ही मकरंद पाटलांना 13,500 मताधिक्य दिलं त्याच्यापेक्षा अधिक मतदान घ्यायचा आमचा उद्देश आहे. आणि दोन्ही उमेदवार त्यास पात्र आहेत, त्या दोघांच्याकडे बघून त्यांच्या असणाऱ्या विकास कामांचं बघून या लोकांनी काम केलंय आणि कामाच्या जीवारी मतं मागतायत. त्यांनी काही काम केलं नाही, त्यांनी फक्त फ्लेक्स लावलेत, आम्ही भविष्यात ही कामं करू. अरे बाबांनो, तुम्ही कराल तेव्हा कराल, पण काम केलेलं दाखवाय तुमच्याकडे एकही मत मागण्यासारखं काम नाही. आम्ही कामं करून मतं मागतोय, म्हणून आमचा विजय निश्चित आहे. कोणत्याही बुलथापांना आमच्या भागातील जनता बळी पडणार नाही, तेवढ्या या ठिकाणी सांगतो.
नामदार मकरंदआबा पाटलांचा भैयासाहेब डोंगरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
धन्यवाद.
बापूसाहेब शिंदे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.